नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज आपण गणिताचा एक नवीन चॅप्टर घेऊन आलेलो आहोत, पदावली. आणि या पदावली कशी सोडवायची हे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपल्या या चॅनलवर जे कोणी नवीन असाल त्यांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं आणि व्हिडिओ शेअर करायचा आपल्या मित्रांना, म्हणजे त्यांनाही या व्हिडिओचा लाभ घेता येईल. चला तर मित्रांनो, आता पदावली बघा. हे असे उदाहरणं कधी कधी पाहता तुम्ही, नवोदय आणि शिष्यवृत्तीसाठी असे उदाहरणं येतात आणि हे उदाहरणं करताना बऱ्याच विद्यार्थ्यांच्या चुका होतात. त्याच्यामुळं या ठिकाणी आता आपल्याला की हे उदाहरण कसं सोडवायचं, बेरीज गुणाकार बेरीज गुणाकार असे चार क्रिया आहेत त्याच्यामध्ये आणि चार क्रियापैकी कुठली क्रिया पहिली करायची, कुठली क्रिया दुसऱ्यांदा करायची हे माहीत पाहिजे. आपण काय करतो, पहिली क्रिया जी दिली ती अगोदर करतो, त्याच्यानंतर दुसरी, त्याच्यानंतर तिसरी, त्याच्यानंतर चौथी, हे असं. परंतु हे चुकीचं आहे, तसं केलं तर उदाहरण चुकतं. याच्यासाठी एक लक्षात घेणं गरजेचं आहे की एक सूत्र आहे थोडक्यात की याचं शॉर्टकट की कशी, कंचे भा गु बे व, कंचे भागु बे व, हे या पद्धतीने ही पदावली सोडवायची असते. म्हणजे कशी, तर सर्वात प्रथम जर कंस असला, या उदाहरणाला जर कंस असेल तर सगळ्यात अगोदर कंस सोडवायचा, त्याच्यानंतर चे म्हणजे कंसामध्ये समजा एखादा जर असा असेल 4 कंसामध्ये 2 गुणवले 5 असा असेल तर अगोदर कंस सोडवायचा. कंस सोडवल्यानंतर इथं काहीच चिन्ह नाही या दोन्हीच्या मध्ये, म्हणजे याला चे म्हणायचं. चे म्हणजे हा गुणाकारच असतो, ते अगोदर सोडवायचा. इथं गुणाकार असतो, इथं कुठलं चिन्ह जर दिलेलं नसेल तर इथं गुणाकार असतो. आता हेच सोडवायचं म्हटलं तर कसं होईल, 4 कंसामध्ये 5 दोन्ही 10. मग आता एक संख्या कंसामध्ये राहिल्यानंतर काय होतं की कंस निघून जातो. मग कंस जर निघून गेला तर या ठिकाणी मग इथं कुठलं चिन्ह द्यायचं नेमकं, तर या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह असतं. आणि गुणाकाराचं चिन्ह असल्यामुळं या दोन्हीचा जर गुणाकार केला आपण तर 10 चौक 40. म्हणजे या सूत्रानुसार सगळ्यात अगोदर कंस सोडवायचा, कंस सोडवल्यानंतर चे, कंसाच्या बाहेर जे काही चिन्ह दिलेलं नसतं तिथं चे म्हणजे गुणाकाराचं चिन्ह असतं, ते अगोदर सोडवायचं. त्याच्यानंतर भागाकार, जर याच्यामध्ये सगळ्यात अगोदर भागाकार, आता इथं कंस बी नाही चे बी नाही इथं, मग आता या ठिकाणी भागाकार जर असेल भागाकाराचं चिन्ह तर भागाकार करायचा अगोदर. जर भागाकार नसेल तर त्याच्यानंतर गुणाकार, गुणाकार नंतर बेरीज, बेरीज नंतर वजाबाकी. मात्र हे एवढं पाठ असणं गरजेचं आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही उदाहरण सोडवताल त्यावेळेस हे तुमच्या लक्षात येईल की नेमकं कसं कसं सोडवायचं. तर कंचे भागू बेव, इथं क कंस आणि चे इथं काय संबंध नाहीये. सगळ्यात अगोदर भागाकार बघायचा, भागाकार नाहीये इथं. मग आता हे तिन्ही पण नाही आहेत या ठिकाणी. मग आता गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी इथं आहे. मग आता सगळ्यात अगोदर काय करावं लागेल? गुणाकार, त्याच्यानंतर बेरीज, त्याच्यानंतर वजाबाकी. चला आता बघूया आपण. तर आता सगळ्यात अगोदर आपल्याला गुणाकार करायचा आहे. मग आता कशाचा गुणाकार करावा लागेल? या दोन्हीचा गुणाकार करावा लागेल. बघा, मी जसं ज्या पद्धतीने लिहितो, ज्या स्टेपने लिहितो त्याच पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न करा, म्हणजे काय होणार नाही, चुकणार नाही तुमचं. हे 70ला 70 वजा, आता या दोन्हीचा गुणाकार 10 चौक 40 अधिक 4 गुणवले 5, हे या पद्धतीने येतं. मग आता हे झालं, या दोन्हीचा गुणाकार लिहिला इथं, याच्या मागचं चिन्ह जे आहे तसंच लिहिलं, पुढचं चिन्ह जसं आहे तसंच लिहिलं, बाकी संख्या जशा तशा लिहायच्या. आता या ठिकाणी पुन्हा नंतर पहा की आता इथं वजाबाकी, बेरीज आहे आणि इथं गुणाकार आहे. मग अगोदर काय करायचं, मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी पण गुणाकारच करायचा. हा गुणाकार करूया. ओके, मग हे 70ला जसं तसं 70 वजा 40 अधिक यांचा गुणाकार 4 पंचे 20. या पद्धतीने काय केलं आपण या ठिकाणी याचा गुणाकार केला. हां, आता बघा बेरीज करायची म्हटलं होतं मी तुम्हाला, बेरीज करायची असं त्या सूत्रानुसार आहे. परंतु बेरीज आणि वजाबाकी याच्यामध्ये जे अगोदर आलं ते केलं तर चालतं. कधी? बेरीज आणि वजाबाकीमध्ये जे अगोदर आलंय ते केलं तरी चालतं. मग इथं वजाबाकी अगोदर आहे, यांची वजाबाकी करा. 30 आली अधिक 20 बरोबर 50. या पद्धतीने काय होणार आहे या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे. बघा या ठिकाणी आता आपण एक दुसरं उदाहरण पाहणार आहोत. 8 गुणवले 6 भागिले 2 गुणवले 4 वजा 4. हे आता आपल्या नियमाप्रमाणे काय, कंचे भागू बेव, कंचे भागू बेव, कंचे भागू बे व, म्हणजे भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी, कारण कंस इथं नाहीये. भागाकार गुणाकार बेरीज आणि वजाबाकी या नियमाप्रमाणे करा. मग सगळ्यात अगोदर काय करावं लागेल, भागाकार करावा लागेल. हे म्हणजे हे 8ला 8 जसं तसं. आता या दोन्हीचा भागाकार किती आला, 6 भागिले 2 जर केलं, बे एक बे, बे त्रिक 6, 3 आला याचा भागाकार. या दोन्हीच्या ऐवजी काय आलं, 3 आलं. बाकी जसं तसं घ्या, गुणवले 4 वजा 4 ओके, मग आता हे झालं. आता मग काय करावं लागेल की आता यांचा गुणाकार. आता गुणाकार आणि वजाबाकी हे दोनच क्रिया आहेत या ठिकाणी. मग या ठिकाणी आता गुणाकार करूया. 8 त्रिक 24 गुणवले 4 वजा 4. या 8चा आणि 3चा गुणाकार त्याच्या खाली लिहिला, बाकीचं जसं तशा संख्या लिहिल्या. या पद्धतीनेच लिहायचं. मग या ठिकाणी बघा आता 24 आणि 4चा गुणाकार करायचा. 4 चौक 16ची 6चा हातचा आला 1, 4 2 8 आणि 1 9 वजा 4, 96 वजा 4. जर 96 मधून 4 वजा केले तर उत्तर काय येतं? 92. या पद्धतीने हे आपल्याला काय होतं, सोडवता येतं. बघा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता तिसरं उदाहरण पाहणार आहोत आपण. तर हे तिसरं उदाहरण कसं आहे की 25 अधिक कंसामध्ये 12 गुणवले 15 भागिले 5 वजा 6. आता या ठिकाणी कंस आलेला आहे, म्हणजे आपल्या सूत्राप्रमाणे कंस सोडवायचा अगोदर. म्हणजे कंसामध्ये जेवढ्या क्रिया आहेत त्या सोडवायच्या आणि कंसामध्ये एक संख्या येईपर्यंत तो कंस सोडवत राहायचं. मग हे 25ला 25 प्लस आता या कंसामध्ये, आता कंसामध्ये पण याच नियमाप्रमाणे भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी, म्हणजे अगोदर भागाकार सोडवायचा, पुन्हा गुणाकार, पुन्हा बेरीज आणि पुन्हा वजाबाकी, या पद्धतीने सोडवायचा. मग या ठिकाणी भागाकार आहे, मग हे 12ला 12 जसं तसं, गुणवलेला गुणवलं जसं. आता या दोन्हीचा भागाकार करायचा. 15 भागिले 5, 5 1 5, 5 त्रिक 15, हे 3 आलं, याच्या दोन्हीचा भागाकार आणि वजा 6, हे या पद्धतीने आपल्याला लिहिता येईल. 15 भागिले 5 3 आलं. ओके, आता यानंतर कंसामधली दुसरी क्रिया, इथं गुणाकार आणि वजाबाकी. काय करावं लागेल अगोदर आपल्याला? गुणाकार. तर मग हा गुणाकार 25 अधिक आता 12चा आणि 3चा गुणाकार, 12 1 12, 12 2 24, 12 त्रिक 36 वजा 6, या पद्धतीने या ठिकाणी आलं. आता कंसामध्ये एकच क्रिया राहिली, मग ती क्रिया करून घ्यायची. म्हणजे 25 अधिक या 36 मधून 6 गेले, उरले 30. आणि आता कंसाच्या बाहेर, कंसामध्ये एकच संख्या राहिली तर तो कंस निघून जातो आणि ती संख्या कंसाच्या बाहेर येते. कंसाच्या बाहेर आल्यानंतर मग त्याची क्रिया इतर संख्याशी होते. बरोबर काय येतं मग याचं की 55. या पद्धतीने या ठिकाणी हे उदाहरण आपल्याला काय करता येते, सोडवता येतं. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पुढचं उदाहरण पाहूया आपण आता. या ठिकाणी पण कंस आहे आणि आपल्या नियमाप्रमाणे सर्वात अगोदर कंस सोडवावाच लागतो. म्हणजे हे जसं तसं लिहायचं बाकीचं. 54 भागिले 6 अधिक 12 गुणवले. आता या कंसाची क्रिया करायची आपल्याला. कंसामध्ये काय आहे? भागिले आहे. मग 8ला काय करायचं? 4ने भागायचे. 4 1 4, 4 2 8, याचा भागाकार 2 आला. मग 2 आला, 2 ही एकच संख्या कंसामध्ये राहते, म्हणजे कंस निघून गेला. ओके, आता ही सामान्य पदावली झाली, आपले कंस निघून गेला. आता पुन्हा आपल्या नियमाप्रमाणे भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी करायची. मग इथं भागाकार आहे का? तर हो आहे.
54 भागिले 6 आहे. 20 बेचा 6 8 8 6 9 54. 6ने जर 54ला भागलं तर 9 हे उत्तर आलं. बाकीचं आता या दोन्हीच्या ऐवजी 9 आलं. ओके, प्लसला प्लस, हे 12ला 12 गुणवले 2ला गुणवले 2 या ठिकाणी आपण केलं. मग आता बघा या ठिकाणी आता पुन्हा प्लस आहे आणि गुणाकार आहे. मग याच्यामध्ये काय की सगळ्यात अगोदर काय करावं लागेल, प्लस करावं लागेल का गुणाकार करावा लागेल? तर या ठिकाणी आपल्याला गुणाकार करायचा आहे. म्हणजे 9 अधिक या दोन्हीचा गुणाकार आला 24, 9 अधिक 24. मग आता 9 अधिक 24 आल्यानंतर आता राहिली एकच क्रिया बेरजेची, म्हणजे 9 मध्ये 24 मिसळा किंवा 24 मध्ये 9 मिसळा, मग किती आली तर ते उत्तर आलं 33. अशा पद्धतीने आपल्याला पदावली सोडवता येईल. या व्हिडिओमध्ये पदावलीचे काही सोपे उदाहरणं या ठिकाणी आपण पाहिले आणि याचाच पुढचा भाग या ठिकाणी आपण तयार करूया आणि त्याच्यामध्ये याच्यापेक्षा थोडेसे अवघड उदाहरणं देऊन त्याचाही सराव या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी करूया. आणि याच्या व्यतिरिक्त पदावली व्यतिरिक्त अजून गणितातील इतर काही जे चॅप्टर असतील किंवा इतर घटक जो तुम्हाला अवघड जात असेल त्या घटकावर व्हिडिओ बनवण्यासाठी कमेंटमध्ये तशा सूचना करा की सर या घटकावर व्हिडिओ बनवा. त्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ बनवून तुमचं अध्ययन अतिशय सोप्या पद्धतीने या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.